आज जरांगे पाटलाच्या उपोषणाचा तिसरा दिवस सुरू झालेला आहे. 2 दिवस होऊन गेले, जरांगे पाटलांनी अन्नाचा कणही घेतलेला नाही आणि पाण्याचा थेंबही नाही, पण आत्तापर्यंत सरकारकडून कुठलीच चौकशी करण्यात आलेली नाही आहे. आणि या ठिकाणी रमेश पाटील आलेले आहेत. तर पाटील, तुमचं काय मत आहे याच्यावर? आता सरकारने चौकशी सुद्धा केली नाही आहे.
सरकारने या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे, कारण की मनोज जरांगे पाटील म्हणजे आज पूर्ण शान आहे, मराठा समाजाची शान आहे, महाराष्ट्राची शान आहे. आणि यांना कुठेही थोडंफार जरी त्रास झाला तर हे भविष्यामध्ये या सरकारला आणि बाकीच्या गोष्टींना भोगतावं लागेल शासनाला. कारण की बघा, आज संपूर्ण समाज एकखट्टी झालेला आहे आणि तो पूर्ण ताकदीनं जरांगे पाटीलच्या पाठीमागे. ठीक आहे, आज कुठंतरी थोडंफार गर्दीवर याच्यासाठी पण की शेतीचे काम चालू आहे, कोणाचे पर्सनल प्रॉब्लेम असतात, काही गोष्टीमुळे. आणि 4 तारखेची सर्वांची तयारी झाली होती, पण त्यानंतर ते 8 तारखेला करण्यात आलं, त्याच्यामुळे थोडंसं लोक थोडं कन्फ्यूज झाले होते. पण आज जरांगे पाटलाच्या पाठीमागे संपूर्ण समाज आहे, संपूर्ण स्तरातील लोक आहे आणि शेवटपर्यंत, शेवटच्या श्वासापर्यंत त्यांच्यासोबतच राहणार आहे. ही शेवटची म्हणजे ते काळ्या दगडावरची रेष आहे.
4 तारखेला आपल्याला उपोषणाला बसायचं होतं, तेव्हा अडचणी निर्माण झाल्या. त्यानंतर 8 तारीख ठरली. 8 तारखेला सुद्धा अख्खा दिवस गेला की जेणेकरून जरांगे पाटील उपोषणाला बसले नाही पाहिजे, त्यांना परमिशन दिली नाही, म्हणजे कुठलंच सहकार्य नाही, नेहमी अडचणी निर्माण केल्या.
काय असतं माहिती का, जंगलामध्ये वेगवेगळे जे प्राणी असतात ते एकट्टे असतात, म्हणून वाघ नेहमी एकट्टे असतो आणि वाघ कोणाचं ऐकत नसतो, त्या प्रकारचा विषय. आणि जरांगे पाटील सांगेल तेच पूर्व दिशा ठरणार आहे आणि ते ठरणार आहे. आणि कोणत्याही पक्षाच्या लोकांना वाटत असेल की आमच्या पक्षामुळं हा निवडून आला, त्यांच्या पक्षामुळं निवडून आला, तर सर्वचपणे त्यांनी तो गैरसमज दूर करावे. जे पण उमेदवार निवडून आले असताना ते फक्त जरांगे पाटलामुळं आलेले, बाकीच्या कोणत्याही पक्षाचं योगदान नाही आहे. मग तो कोणताही नेता असो, कोणत्याही पक्षाचा असो, मराठा समाज जो एकत्र दाखवली त्याचा तो विजय आहे. आणि त्याच्याबद्दल मी संपूर्ण मराठा समाजाच्या लोकांचे एक आभार मानतो की सर्वांनी एकत्र येऊन मतदान केलेलं आहे.
बरं, नक्कीच सर्वांनी एकत्र येऊन मतदान केलं, पण काही नेते जरांगे फॅक्टर हा म्हणजे मानायला सुद्धा तयार नाही आहेत. त्यांच्या नेत्यांची वरिष्ठांचे गुणगान गायला लागलेली आहेत. आणि त्यामध्ये कालचं विधान जर बघितलं वडेट्टीवारांचं की मराठ्यांना वेगळ्या म्हणजे ओबीसीतून आरक्षण न देता पुन्हा त्यांनी सूर काढायला सुरुवात केलेली आहे. तुम्ही याच्याकडे कसं पाहता?
नाही, त्यांचं काम आहे भोगणं, त्यांचं काम आहे भोगणं असतं त्यांचं, ते तेवढं त्यांचं काम करतात. जरांगे पाटील सांगतील तेच पूर्व दिशा राहणार आहे. आणि शेवटी कसं बघा, लक्षात ठेवा, त्यांना म्हणजे अशा नेत्यांना चार चार बाप असतात, कधी प्रत्येक अध्यक्ष, कधी वरच्या अध्यक्ष, कोणत्या पण सर्वसामान्य माणसाचे एकच व्यक्ती आहे जे जरांगे पाटील यांना दैवत मानले आहे आणि सर्व आपल्या दैवताच्या पाठीमागे आहे.
बरं, संभाजीनगरची सध्याची जर जागा बघितली तर 3 नंबरचा उमेदवार 1 नंबरमध्ये निवडून येताना पाहायला मिळतो, म्हणजे जे चर्चेत सुद्धा नव्हते. या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
हे बघा, संभाजीनगरचा असा विषय आहे की तिथं सर्व जे लोकांनी, जे ओबीसी असतील की सगळे असतील, त्यांनी एकत्र मतदान केलेलं आहे. आणि ते जी आहे ती म्हणतात ना धनशक्तीचा तो विजय आहे. ठीक आहे, हरकत नाही.
तो कोणताही विजय असेल त्याचं मान्यच नाही, पण त्यांनी सुद्धा तिथं जाऊन आवाज उठवला पाहिजे मराठा समाजाबद्दल. जसं की कल्याण काळे असतील, पूर्ण मराठवाड्यात जितके पण निवडून दिलेले आहे, फक्त जरांगे पाटलामुळे आलेले आहे, त्यांनी हे विसरू नये आणि स्वतःचं जास्त डोकं न लावता पक्षाच्या नेत्यांचे पाय न चाटता समाजाचा विषय मांडावे, अन्यथा त्यांनाही रोडवर फिरणं मुश्किल होऊन जाईल. ज्या प्रकारे आमदारांना त्रास झाला त्या प्रकारे खासदारालाही त्रास होईल.
जरांगे पाटलांच्या मागच्या उपोषणानंतर डॉक्टरांनी सांगितलं होतं की पाटील, तुम्हाला आता उपोषण करता येणार नाही, तुमचं शरीर तुम्हाला साथ देणार नाही, तुमच्या जीवाला धोका राहील. तरी सुद्धा जरांगे पाटील यावेळेस उपोषणाला बसले, अन्न पाणी त्याग केलं.
बघा, जरांगे पाटलाचं सर्वात मोठं समाजाला जरी त्यांनी मायबाप मानलेलं आहे आणि ते त्यांच्या मायबापासाठी म्हणजे ते म्हणता नाही की आई वडिलांचा आदेश त्यांच्यासाठी तो त्या प्रकारे केलेला आहे. आम्ही सुद्धा, आम्हाला पण वाटत होतं की पाटलांनी उपोषण नाही करू, पण पाटलांचं जे त्यांनी एक बोललेलं आहे की माझ्यासाठी आई वडील वडील नाही, कोणी नाही, माझ्यासाठी माझा समाजच मायबाप आहे आणि त्याच्यासाठी ते करताय. हे फार मोठी गोष्ट आहे की एवढा त्या कोणत्याही व्यक्ती करू शकत नाही.
नक्कीच. आणि इथून पुढे रमेश पाटलांच्या ज्या महाराष्ट्रभर कॉल रेकॉर्डिंग व्हायरल होत होत्या, सध्या काही कॉल रेकॉर्डिंग दिसत नाहीयेत. रमेश पाटील याबद्दल काय सांगाल?
नाही, काल आहे ना, काल माझी एक दिलेली मी की यांना बोललेलो आहे की हा कोणी जास्त उद्धव साहेबांचा असेल किंवा शरद पवारांचा असेल, शरद पवार सुद्धा बारामतीच्या बाहेर निघालेले नाही आहे आणि उद्धव साहेबांचं काही योगदान नाही आहे. संपूर्ण विजय हा जरांगे पाटलाचा आहे. पण कसं असतं, काही काही प्रॉब्लेम असतात ना, त्याच्यामुळे थोडं. आणि इतक्या दिवस जो होतं ते आंदोलनाचा काही विषय नव्हता. ज्यावेळेस आंदोलन होईल त्यावेळेस आपलं रेकॉर्डिंग चालू होतील, आपले व्हिडिओ चालू होतील. माझे काही पर्सनल प्रॉब्लेम असतील पण ते जास्त पब्लिक समोर शेअर नाही करू शकत.
नक्कीच तुम्ही दादांच्या सोबत आहात, दादांच्या या लढ्याला कायम तुम्ही पाठिंबा देतात आणि संभाजीनगरच्या वतीने तुम्ही काय सांगाल या लढ्यावर?
माझ्या संभाजीनगरच्या वतीने एकच लोकांना सांगणं आहे की दादाच्या पाठीमागे शेवटपर्यंत राहा. मनोज दादा हेच अशी व्यक्ती जे मराठा समाजाला आरक्षण घेऊ देऊ शकतात. या नेत्यांच्या त्या नेत्यांच्या मागे न फिरता आपला फक्त नेता आणि आपला सर्व काही मनोज जरांगे पाटील आहे. मी स्वीकार केलेलं आहे, सर्वांनी स्वीकार. माझ्या घरावर सुद्धा अक्षरशः तुम्ही याच्यात तर घरात प्रवेश करण्याच्या पूर्वी जरांगे पाटलाचा फोटो आहे. त्यांना आपण एक दैवत मानतो आणि शेवटपर्यंत दैवत मानणार आहे.
नक्कीच आपण ही प्रतिक्रिया ऐकलेली आहे आदरणीय रमेश पाटील यांची. संभाजीनगरवरून इथे दादा उपोषणाचा हा तिसरा दिवस आहे.
लाख मराठा.
या उपोषणाच्या तिसऱ्या दिवसामध्ये.